KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
मुख्याध्यापक संघाची निवडणूक होणार बिनविरोध, फॉर्म्युला ठरला. 12-11 फॉर्म्युला नेत्यांना मान्य. आमदार सतेज पाटील यांची यशस्वी शिष्टाई. शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची संस्था म्हणजे कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक मुख्याध्यापक संघ. संघामार्फत कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच माध्यमिक शाळांच्यामध्ये सर्व परीक्षांचे पेपर, विविध स्पर्धा परीक्षा, वार्षिक नियोजन, विविध विषय समित्या असे अनेक अर्थाने या संघाचं काम चालतं. मुख्याध्यापक संघाचा शिक्षण प्रशासनावरही चांगला प्रभाव आहे. त्यामुळं मुख्याध्यापक संघाने दिलेला आदेश जिल्ह्यातील सर्व शाळा मान्य करतात. हे या संघाचं आणखीन एक वैशिष्ट्य. 2 ते 2.5 कोटीहून जास्त रुपयांची वार्षिक उलाढाल असलेला हा संघ, या संघावरती गेले अनेक वर्ष DB Patil यांची एक हाती सत्ता होती. पण गेल्या 2 निवडणुकांमध्ये परिवर्तन झाले. सध्या कार्यरत असलेल्या संचालक मंडळामध्ये मतभेद झाले आणि पुन्हा एकदा मुख्याध्यापक संघाची निवडणूक चर्चेत आली. आता होणारी ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी शिक्षक नेते दादा लाड, शिक्षक आमदार जयंत आसगावकर, बाबा पाटील यांचे प्रयत्न सुरू होते, परंतु म्हणावा तसा प्रतिसाद त्याला मिळत नव्हता. परंतु कोल्हापूर जिल्ह्याचे राजकीय नेते माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांनी सत्ताधारी व विरोधी आघाडी अशा दोघांशीही चर्चा करून मुख्याध्यापक संघाची निवडणूक बिनविरोध करण्याचे सूचित केले. यावरती अनेक खलबते झाली. प्रथम एक बैठक झाली, पण आमदार सतेज पाटील यांच्यासोबत रात्री उशिरा झालेल्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय झाल्याचे समजते. या बैठकीनुसार 12 व 11 असा फॉर्म्युला ठरल्याचे समजते. विरोधी आघाडीचे नेते दादा लाड यांच्या गटाला एकूण 12 जागा, त्यापैकी चेअरमन, सचिव व खजानीस ही 3 पदे आणि एकूण 9 संचालक, तर बाबा पाटील यांच्या गटाला 2 उपाध्यक्ष, 1 सहसचिव व 8 संचालक असे एकूण 11 पदे देण्याचा हा फॉर्म्युला ठरल्याचे समजते. आज अर्ज भरण्याचा अंतिम दिवस असल्यामुळे दोन्हीही आघाडीकडून एकूण 136 अर्ज भरले गेले. त्यामध्ये चेअरमन पदासाठी 6, व्हाईस चेअरमन पदासाठी 15, सचिव पदासाठी 11, सहसचिव पदासाठी 12 व खजानीस पदासाठी 12, तर संचालक पदासाठी 80 असे एकूण 136 अर्ज आज भरले गेलेत. खऱ्या अर्थानं येत्या 30 तारखेला अर्ज माघारी घेण्याचा अंतिम दिवस आहे. या दिवशी खऱ्या अर्थानं ही निवडणूक बिनविरोध होणार का याचे चित्र स्पष्ट होईल. तुर्तास ही निवडणूक बिनविरोध होईल असे चित्र दिसते आहे.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.